नमस्कार मी कॉम्रेड पी जी गावंडे आपण पाहता न्यूज घराणे साहेब आणि सोशल मीडियावर ज्या पद्धतीचं या ठिकाणी चर्चा चालू आहे त्या चर्चेमध्ये तथ्य नाही खर तर मी मागच्या गाडीमध्ये होतो आणि या गाडीचा जो अपघात झाला ज्याच्यामध्ये मी नेहमी बसत होतो त्याचा खऱ्या अर्थानं अपघात झाला परंतु त्याच्यामध्ये सुद्धा कुणी गंभीर जखमी नाही आणि किरकोळ जखमी आहे सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीनं आज दाखवल्या जात आहे ते सर्व बातम्या निराधार आहेत आणि मी खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना आवाहन करतो माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोकांचे फोन मला येत आहे आपलं मुख्य लक्ष उद्या देशाचे प्रधानमंत्री सन्मान्य नरेंद्र मोदी साहेब यांचा जो दौरा आहे पोरादेवी तालुका मानोरा जिल्हावासिम या कार्यक्रमामध्ये सकाळी नऊ वाजता सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे जय हिंद जय महाराष्ट्र